रोज रोज मुलांच्या डब्याला काय बरं बनवायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. तर आज आपण मुलांच्या डब्याला झटपट होणारं, प्रोटीनने भरपूर, खूप जास्त पौष्टिक आणि अगदी झटपट होणारा एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. अगदी पोटभरीचा आहे, झटपट तयार होतो, घरगुती साहित्यात हे तयार होतं. लहान मुलंच काय तर मोठी माणसं डाळी किंवा भाज्या खायला मागत नसतील तसंही नक्की करून बघा. नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या Cooking ticket marathi सध्या पावसाळी मसाल्यांची ऑफर सुरू आहे, ज्यावर तुम्हाला डिलिव्हरी तर फ्री मिळणारच आहे. मस्त फक्कड मसालेदार तीनशे पन्नास रुपयाचा चहा मसाला सुद्धा तुम्हाला फ्री मिळणार आहे. या ऑफरला तुम्ही अगदी भरभरून प्रेम प्रतिसाद दिलेला आहे, तर त्यासाठी सगळ्यांचे आभार. ज्यांना कोणाला मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शन आणि पिन कमेंटमध्ये माझी व्हॉट्सअपची लिंक आहे, वेबसाईटची लिंक आहे, शिवाय आपले मसाले Flipkartला सुद्धा मिळतात, तिथून सुद्धा तुम्ही नक्की घेऊ शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हा सगळ्यांनाच माहिती असेल, मुगाची डाळ किंवा सोयाबीन असेल यामध्ये भरभरून प्रोटीन असतं. आता मुलांना सोयाबीनची भाजी दिली किंवा मुगाची भाजी, वरण वगैरे दिलं तर मुलं तितकीशी आवडीने खात नाही. मग हा नाश्त्याचा प्रकार तुम्ही त्यांना नक्की करून द्या. आता काय करायचं आहे, घरातली कोणतीही एखादी वाटी ठरवून घ्यायची आहे, तरी अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी तुम्हाला सोयाबीन घ्यायचं आहे. अर्धी वाटी म्हणजे साधारणतः एक पन्नास ग्राम आपण इथे मुगाची डाळ आणि वीस ते पंचवीस ग्राम आपण इथे सोयाबीन घेतलेलं आहे. दोन्ही जिन्नस स्वच्छ आपण एका पाण्याने धुवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण भरपूर पाणी घालणार आहोत. आता तुम्हाला जर सकाळी नाश्ता करायचा असेल मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी तर तुम्ही रात्री भिजत घातलं तरी सुद्धा चालू शकेल, एकत्र भिजत घातलं तरी सुद्धा चालणार आहे. जर तुम्हाला अगदी आयत्या वेळेस करायचं आहे तर यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि अगदी पाच दहा मिनिटात हे भिजून तयार होतं. आपण इथे साधारणतः पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवलेलं होतं. सोयाबीन आणि डाळ भिजायला तशी फार जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा पंधरा मिनिटात छान भिजून तयार होतं. सोयाबीन असं हे भिजवून घेतलं की यामध्ये पाण्याचा अंश राहतो आणि हे अगदी चांगलं मऊ होतं. आता काय करायचं आहे, डाळीतलं संपूर्ण पाणी काढून घेतलंय आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय. सोयाबीनसुद्धा हलक्या हाताने आपण दाबून पिळून यामध्ये घालणार आहोत. तर दोन्ही भिजवलेली जिन्नस या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. इथे आपण अगदी पाव चमचा जिरं घेतलेला आहे आणि अगदी पाव चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. अन्न पचायला मदत होतं, शिवाय डायजेशनसाठी सुद्धा जिरं आणि ओवा खूप जास्त गरजेचं आहे. अर्धा चमचा आपण इथे धने घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अगदी छोटासा किंवा अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता ज्या वाटीने अर्धी वाटी सोयाबीन, अर्धी वाटी डाळ, अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे साधं पाणी घेतलं आहे आणि जमेल तितकं छान बारीक पेस्ट किंवा याचं वाटण आपण करून घेणार आहोत. आणि मिक्सरला करत असताना बघू शकता खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त बारीक नको, असं हे सरसरीत पीठ आपल्याला फिरवून घ्यायचं आहे.
आता यामध्ये फक्त आपण अर्धी वाटी पाणी घालून हे तयार केलेलं आहे. अजिबात इथे आपण दही किंवा सोड्याचा उपयोग करणार नाही. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत पचायला हलका आणि घरगुती साहित्यात हा नाश्त्याचा प्रकार आपण तयार करतो आहोत. अगदी पाव चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे. दोन ते तीन चमचे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. याऐवजी पालक किंवा मुळा किंवा मेथी बारीक चिरून तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि बाइंडिंगसाठी किंवा छान कुरकुरीत होण्यासाठी इथे आपण चमचाभर बारीक रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. आता ही सगळी जिन्नस छान आपण एकजीव करून घेणार आहोत. आता सेम पिठाच्या तुम्ही इडल्यासुद्धा करू शकता, पण इडल्या करताना यामध्ये हळद घालायची नाही, फक्त चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि त्याच्या तुम्ही इडल्या करू शकता. कारण हळद आणि सोडा जेव्हा एकत्र येतो तर पदार्थ लाल होतो, म्हणून इथे आपण हळदीचा उपयोग करायचा नाही. आपल्याला वेगळा प्रकार करायचा आहे म्हणून इथे आपण थोडीशी हळद घातली, यामध्ये अजिबात सोडा पण वापरलेला नाही. सेम पिठाचे तुम्ही आप्पे केले तरी सुद्धा चालू शकेल. आता आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये फोडणी पात्र असतं, जसं असेल तसं तुम्ही इथे वापरू शकता. सुरुवातीला मोठ्या आचेवर छान गरम करून घेतलेलं आहे. फोडणी पात्र छान गरम झालं की फक्त अर्धा चमचा आपण यामध्ये साधं तेल घेणार आहोत. अर्धा चमचा सुरुवातीला आणि थोडं भाजलं की अर्धा चमचा, म्हणजे एक हा मोठा गोळा करण्यासाठी आपण फक्त एक चमचा तेलाचा उपयोग केलेला आहे. असं हे छान फोडणी पात्र चांगलं पसरून घेतलेलं आहे. जे आपण पीठ तयार केले छान एकजीव करायचं आहे आणि आवश्यकतेनुसार यामध्ये घालायचं आहे. फोडणी पात्र जसं लहान मोठं असेल तसं आवश्यकतेनुसार पीठ घालायचं आहे. आपण एक मोठी पळी पीठ घातलंय, चमच्याने थोडंसं एकसारखं प्लेन करून घेतलंय आणि गॅस अगदी बारीक करायचा आहे. सगळीकडून असं फिरवत फिरवत म्हणजे सगळीकडून एकसारखं चांगलं भाजलं जातं, आतमध्ये कच्चं राहत नाही आणि अगदी मंद आचेवर आपण एक पाच सहा मिनिटे एका बाजूने चांगलं हे भाजून घेणार आहोत. थोड्या कडा मोकळा झाला की याला थोडंसं किंवा अर्धा चमचा पुन्हा तेल घातलेलं आहे. तेलाऐवजी साजूक तूप वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तर साधारणतः पाच सहा मिनिटं अगदी मंद आचेवर अशा ह्या कडा मोकळ्या होतात. चमचाने किंवा सुरीने थोड्या बाजू आपण उलगडून घेणार आहोत. थोडा सुकल्यासारख्या वाटला की याची बाजू आपण उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा साधारणतः एक पाच सहा मिनिटं, म्हणजेच काय दोन्ही बाजूने साधारणतः एक दहा बारा मिनिटं अगदी मंद आचेवर अगदी आतपर्यंत चांगलं शिजेपर्यंत आपण दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर छान भाजून घेतलेलं आहे. अगदी आतपर्यंत चांगलं शिजलं जातं आणि कच्चं राहण्याचा प्रश्न येत नाही. असं हे खुसखुशीत, कुरकुरीत आणि अगदी झटपट होणारा पोटभरीचा पौष्टिक नाश्त्याचा प्रकार किंवा डब्याचा प्रकार तयार झालेला आहे. एक हा पदार्थ शिजवण्यासाठी चमचाभर तेल घेतलेलं होतं, त्यातलं सुद्धा अर्धा चमचा या फोडणी पात्राचंच राहिलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यातच आपण दुसरं घालणार आहोत. फक्त एकसारखं फिरवून घ्यायचं आहे, आवश्यकतेनुसार यामध्ये हे घालायचं आहे आणि पुन्हा आपण सेम पद्धतीने असं करून घेतलं आहे. जर तुम्हाला गरज वाटली तर याला झाकण लावून सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता, लवकर होईल. मगाशी सांगितल्याप्रमाणे मुलं जर भाज्या वगैरे खायला मागत नसेल तर यामध्ये बारीक चिरलेले मेथी असेल, पालक असेल, मुळा असेल किंवा अगदी गाजर असेल, काकडी असेल तर तुम्ही यामध्ये किसून किंवा बारीक चिरून घालू शकता. आणि आपण घेतलेल्या जिन्नसा साधारणतः असे हे गुबगुबीत मोठ्या आकाराचे तीन असे हे नाश्त्याचे प्रकार तयार झालेले आहे. एक जरी लहान मुलांनी खाल्ला तर अगदी पोटभरीचा आहे. असा हा नाश्त्याचा प्रकार मुलांसाठी मोठ्यांसाठी नक्की करून बघा. आता सेम तुम्ही जर डायबिटीस किंवा मधुमेह पेशंटसाठी बनवताय तर जिथे आपण रवा वापरलेला होता त्याऐवजी तुम्ही ते ज्वारीचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. असा हा कुरकुरीत, खुसखुशीत आणि अगदी पोटभरीचा पदार्थ नक्की करून बघा. असंच खायला सुद्धा मस्त लागतं. ज्यांना कुणाला चटणी किंवा सॉस बरोबर आवडत असेल तर त्याच्याबरोबर खाऊ शकता, मात्र नक्की करून बघा. आणि पावसाळी ऑफर सुरू आहे, प्रत्येकाने नक्की लाभ घ्या. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.